नमस्कार. आपण दिलेल्या अंदाजानुसार आज छत्रपती संभाजीनगरला मुसळधार स्वरूपाच्या पावसाला सुरुवात झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर जिल्हा संपूर्ण आज रेड अलर्टवरती आहे. वैजापूर तालुका, गंगापूर, पैठण, सिल्लोड, सोयगाव, फुलंब्री, कन्नड, प्रॉपर छत्रपती संभाजीनगर, इकडे येवला तालुका, कोपरगाव तालुका, श्रीरामपूर, अहिल्यानगर बराचसा भाग आणि नाशिक जिल्हासुद्धा, जळगाव, धुळे या भागांनासुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. छत्रपती संभाजीनगरच्या ज्या नद्यांना पाणी चालू आहे त्या नदीकाठच्या शेतकऱ्यांनी सतर्क राहायचं आहे. जसं की शिवना नदी, डेकू नदी या नद्यांनासुद्धा रात्री पूर येणार आहे, सकाळच्या सत्रात पूर येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, रात्री सतर्क राहायचं आहे. आपल्या जनावरांना सुरक्षित ठिकाणी बांधायचं आहे, जेणेकरून आपली काही हानी होणार नाही याची शेतकऱ्यांनी काळजी घ्यायची आहे. रात्रीच्या वेळेस हा पावसाचा जोर आणखी वाढणार आहे याचीही शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. जे धरणं भरलेली आहे त्या धरणकाठच्या शेतकऱ्यांनी सुद्धा सतर्क राहायचं आहे. ही शेतकऱ्यांना, संभाजीनगर जिल्ह्यातील संपूर्ण शेतकऱ्यांना हा रेड अलर्ट आहे. धोंदलगाव नगरीत सध्यासुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस चालू आहे. बाहेर विजांचा लकलकाट आणि जोरदार पाऊस चालू असल्यामुळे बाहेर जाणं आपण टाळलेलं आहे. धन्यवाद.